राज्यातील काही लोकप्रतिनिधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सुपारी घेऊन हो। या शक्तीपीठ महामार्गाला विरोध नाही अशा पद्धतीचं चित्र निर्माण करत मा माझे आम आमदार गोपीचंद पडळकरांना जाहीर आव्हान आहे की त्यांनी अशी मुख्यमंत्र्यांची सुपारी न घेता शेतकऱ्यांच्या बाजूने राहावं तेही शेतकरी सुपुत्र आहेत आणि शेतकऱ्यांचा या महामार्गा का, महामार्गाला विरोध आहे की शेतकरी त्यांच्या बाजूचे आहेत हे चित्र मंगळवारी एक जुलै रोजी होणाऱ्या रोको आंदोलनातून स्पष्ट होणार आहे सांगली जिल्ह्यामध्ये अंकली या ठिकाणी मंगळवारी सकाळी अकरा वाजता प्रचंड अशा रस्ता रोको आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे तर सांगली जिल्ह्यातल्या शेतपळ्यापासून सांगलीवाडीपर्यंत सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की या रस्ता रोकोमध्ये तुम्ही करो या मोरोच्या निर्धारानं अभि नाही तो कभी नाही या न्यायानं म्हणजे आज जर तुम्ही आंदोलनामध्ये आला नाही तर या जमिनी जाणार आज तुम्ही उद्ध्वस्त होणार हे डोक्यामध्ये ठेवून लहान बायका पोरांचं जनावरांचं तुम्ही अंकली या ठिकाणी मंगळवारी सकाळी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहा आणि निश्चितपणानं मला खात्री आहे की हा रस्ता रोको प्रचंड यशस्वी झाला तर सरकारला दोन पावलं मागंच घ्यावी लागतील त्यामुळं करो या मरोच्या निर्धारानं जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की मंगळवारी सकाळी अकरा वाजता हजारोंच्या संख्येनं अंकली या ठिकाणी उपस्थित राहावं